नमस्कार मंडळी, आज मी पुन्हा आले तुमच्यासमोर एक नवीन व्लॉग घेऊन. हे बघा आपलं घर किती छान दिसतंय. पहाटेचं वातावरण पण भारी आले, थंडगार वारा, पक्ष्यांचा किलबिलाट, तर ताजं ताजं वाटतंय सगळं. तर आपल्या घरासमोरची झाडं बी किती भारी दिसतात. चिक्कूला भरपूर चिक्कू लागले, तिथं आवळ्याचं पण झाड आहे, मोठे आवळे, तर त्याला पण आवळे भरपूर लागले. पेरूचं झाड आहे, नारळाची झाड आहेत. चला तर आजचा आपला दिवस सुरू करूया. तर आज पहाटे मी व्हिडिओ काढत होते आणि पहाटेच आमच्या घरासमोरून पालखी चालली होती. तर पालखीचं दर्शन पण छान झालं. तर इथे मी पालखीचा व्हिडिओ काढलाय. जसं की तुम्हाला मी म्हटलं, दिवाळीनंतर आमच्या मंदिरात भरपूर वेगवेगळ्या ठिकाणाहून पालख्या येतात आणि त्या पंढरपूरला जातात. तर ही पालखी आज सकाळी लवकरच चालली होती पंढरपूरला. हॅलो फ्रेंड्स, Ovi's Kitchen तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर म्हटलं चला आज गावाकडचा दिवस कसा असतो त्याचा व्लॉग बनवावा. तर आज व्लॉग सुरू केलाय. चला तर सगळ्यात अगोदर दिवसाची सुरुवात पूजा करून. तर तुम्हाला माहितीच आहे की मी मिनी व्लॉगमध्ये सांगितलं होतं की आमच्या इथं दिवाळी पाडव्याला घटस्थापना असते. तर इथं घट पण छान उगवलाय. तर इथं गावाकडे थंडी बी सुटली आहे. तर इथं गरम गरम चहा उकळतोय कडक असा म्हशीच्या दुधाचा. तर या चहा घ्यायला. तर आता चहा उकळतच आहे. चहा झाला की चहासोबत आम्ही सगळे बिस्किटं खाणार आहे. तर आमच्या घरासमोर भरपूर फळांचे झाड आहेत. तर इथे काकांना आवळे पाहिजे होते, त्यामुळे ते आवळे पाडत होते. म्हटलं चला व्हिडिओ काढू. तर त्यांनी भरपूर आवळे पाडले आणि आम्हाला पण आम्ही थोडेसे आवळे घेतले. आवळ्याचे भरपूर रेसिपी आहेत आणि मी रेसिपी अपलोड पण केलेत आणि याचे खूप फायदे पण आहेत. तिथं परी आणि हे दोघं आवळे गोळा करतायत, पिशवी भरतायत.
टकुऱ्यात बसल, चल पळ.
आता काय पहाटेपासून व्हिडिओ काढते मी, तर पोटाला भूक तर लागलीच. मग काय भाकरी बनवायला घेतलं. इथं भाकरी बनवली आणि भाजी तर होती रात्रीचीच. कालचं मसाला वांगं लय भारी झालं होतं, तर त्याचा मिनी ब्लॉग पण मी टाकलाय. तर काय मग गरमागरम भाकऱ्या केल्या आणि त्याच्यासोबत खायला चिवडा आणि लाडू होता. तर इथं पप्पांना मी जेवण वाढलंय.
ताव मारायचा जेवणा.
तर या जेवायला मस्त गरमागरम भाकरी आणि वांग्याची भाजी. कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेली तीच आहे आज. लय भारी झालती आणि भरपूर केलती आणि सोबत चिवडा लाडू. तर वरण भात करायचा आहे, तर सगळ्यात आधी डाळ शिजवून घेणार आहे. थोडीशी हळद टाकू आणि पाणी.
काय करताय?
भाजी.
नाही काय पाहिजे.
तर आता दिवस मावळलाय, सूर्य आतमध्ये गेला ढगांच्या आत. मला यायला थोडासा उशीर झाला. आणि आमच्या घराच्या कडेने ना शेती आहे, मस्त हिरवीगार आणि मस्त थंड हवा पण येते घरात, भारी वाटतं. सगळीकडे हिरवीगार शेती आहे. असं मस्त वातावरण बघायला गावाकडेच मिळतं आपल्याला, हिरवीगार झाडे, शेती. शहरात तर काय फक्त बंगले बिल्डिंगच असतात मोठमोठ्या, झाडांचं कुठं नावच नसतं, कुठं तर थोडीफार झाडं दिसतात. तर ही केळीची शेती आणि इथं दिवस मावळलाय. आणि आमच्या घरापासून जवळच इथं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. तर या मंदिरात ना दररोज म्हणजे आता ह्या दिवसामध्ये दिवाळीत सारख्या पालख्या येतात आणि त्या पालख्या पंढरपूरला जातात, खूप लांबून लांबून पालख्या येतात. तर आता पण एक पालखी आली, परवा पण एक आली होती. खूप लांबून लांबून पालख्या येतात, पुणे. तर आमच्या घराच्या जवळ अशी शेती आहे, मस्त झाडे आहेत, सगळ्यांच्या घरासमोर झाडे. तर इकडं धरण पण आहे, धरण इथून नाही दिसत, हे धरणावरचा पूल दिसतोय, जे आपण इंदापुरावरून इकडं गावाला येतो तो हा पूल आहे. आणि त्याच्या पलीकडे धरण आहे, पण धरण नाही दिसत आहे झाडांमुळे, लांब आहे जरा. आणि हे घराच्या गच्चीवरून मी व्हिडिओ काढते. तर घराच्या आजूबाजूला असा परिसर आहे, सगळ्यांच्या घरापुढे सगळी हिरवीगार झाडे आहेत मोठी मोठी. तर हे आमचं नारळाचं झाड, चिक्कूची, आंब्याची, आवळ्याची झाड आहेत घरासमोर. तर आमच्या गावामध्ये नेहमी मस्त प्रसन्न वातावरण असतं. मंदिरात वेगवेगळे छान कार्यक्रम असतात, दररोज रामायण असतं संध्याकाळी, भजन असतं, हनुमान चालिसा असते आणि दररोज संध्याकाळी सहा वाजता आरती असते देवाची, सकाळी सहा वाजता. मंदिरात दररोज प्रसाद असतो. मंदिरात दर्शन घेण्यासाठी भरपूर लोक येतात, त्यांना दररोज जेवणासाठी प्रसाद असतो, सांबर भात, मसाले भात. आमोशाला खूप मोठी खूप मोठी आमोशा असते, तेव्हा म्हणजे आमोशाला पण खूप गर्दी असते, लांबून लांबून लोक येतात पाया पडायला. आणि आमोशाला जेवण पण छान असतं आणि मस्त वेगवेगळे कार्यक्रम असतात मंदिरात. आता दररोज पालख्या यायला सुरुवात झाली, पुढच्या पौर्णिमेपर्यंत भरपूर पालख्या येतात. तर असं गावचं वातावरण तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये दाखवलं.